पहलगाममध्ये अडकलेल्या अमरावतीमधील लोकांसाठी हेल्पलाईन क्रमांक जारी. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अमरावतीच्या कक्षात टोल फ्री क्रमांक जारी. अमरावतीतून गेलेल्या पर्यटक यांनी व्हिडिओच्या माध्यमातून मागितली सुखरूप पोहोचण्याची मदत. अमरावती जिल्ह्यातील सर्व पर्यटक सुखरूप, तर लवकरच त्यांना आपल्या घरी परत आणू, जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांची माहिती. जिल्हा प्रशासन आणि सरकार अडकलेल्या पर्यटकांच्या संपर्कात आहे. पर्यटकांनी व त्यांच्या नातेवाईकांनी घाबरून जाऊ नये, कुठलीही काळजी करू नये. प्रशासन व सरकार त्यांच्या सोबत आहे, जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी आवाहन केले आहे. तर दुसऱ्या बाजूला बत्तीसपेक्षा जास्त पर्यटक अमरावती जिल्ह्यातील काश्मीरमध्ये अडकलेले आहेत. अमरावतीतल्या फिरायला गेलेल्या पर्यटक त्यांचा व्हिडिओ समोर आलेला आहे. त्यांनी प्रशासनाला मदत मागितली. आम्हाला या ठिकाणाहून बाहेर काढा, आम्ही जास्त घाबरलेलो आहे. लहान मुली त्यांच्यासोबत आहेत, त्या घाबरल्या आहेत, त्यामुळे आम्हाला ताबडतोब लवकरात लवकर या ठिकाणाहून बाहेर काढण्यात यावे.
नमस्कार, मी सौ चंदा लांडे. मी आम्ही महाराष्ट्रातून आहोत, अकरा जण आहोत आम्ही आणि आम्ही टूर पॅकेजवर या ठिकाणी आलो आहोत. आणि काल आम्ही पहलगामवर इकडे श्रीनगरला आम्ही अ, हॉटेलमध्ये आलो आहोत. पण त्या ठिकाणी जेव्हा ही ह- घटना झाली, आम्ही तिथून तिथं होतो आम्ही त्या ठिकाणी, पण तिथून आम्ही रस्त्याने निघालो. पण मी बी पी पेशंट असल्यामुळे आणि माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी खाली थांबली आणि आमच्याच जवळचे जे लोक होते अ, दहा जणं, ते वर गेले आणि खाली आले. आणि नंतर मग अ, तेव्हापासून मग ते मग तिथून आम्ही समोर आल्यावर आम्हाला म्हट समजलं की अस अशी अशी घटना झाली. तर तेव्हापासून माझी तब्येत खूप खराब झालेली आहे आणि रातभर मला झोप नाही, काही नाही. आणि इथं श्रीनगरलासुद्धा खूप बंदोबस्त आहे आणि अजूनहीसुद्धा माझा बी पी वाढला. आणि ज्या ठिकाणी हॉटेलमध्ये आम्ही आलो आहोत त्या ठिकाणी जो हॉटेलचा मालक आहे त्यांनी डॉक्टर आणू का विचारलं मला, माझ्या तब्येतीची काळजी घेतली आणि ते म्हणत मी माझ्याजवळचे जे औषध पाणी होतं ते घेतलं. आणि मुलीसुद्धा आमच्यासोबतच्या तीन मुली आहेत, त्यासुद्धा खूप घाबरलेल्या आहेत आणि त्या रडतसुद्धा आहेत. तर आम्हाला तुमच्या आमच्या अमरावतीतून आम्हाला जे खासदार जे आमदार आहेत त्यांनी आम्हाला सुरक्षा प्रदान करावं अशी माझी विनंती आहे की आम्हाला इथून आम्हाला सुरक्षा द्या, आम्हाला इथून लवकरात लवकर काढण्यात यावं अशी आम्ही त्यांना विनंती करत आहे. कारण की रस्ता बंद आहे, रस्ता बंद असल्यामुळे आम्ही जाऊ शकत नाही. तर आम्हाला काहीतरी उपलब्ध द्यावा आणि आणि सी आर पी झाले, आर्मी झाले, यांना आमच्याकडे पाठवा, आम्हाला इथून हलवा अशी आम्ही तुम्हा सर्वांना विनंती करतो. बस आमची हेच विनंती आहे.
जिल्हाधिकारी यांनी टोल क्रमांकावर संपर्क करा, आम्ही तुम्हाला सुखरूप अमरावतीत आणू. शून्य एक नऊ चार दोन चार सहा तीन पाच एक. जिल्हा नियंत्रण कक्ष अमरावती शून्य सात एकवीस सव्वीस बासष्ट शून्य दोन पाच. निवासी जिल्हाधिकारी अनिल भटकर मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस चौऱ्याहत्तर सत्याहत्तर सत्याहत्तर. सुरेंद्र रामेकर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी पंच्याण्णव पंचेचाळीस छेचाळीस चौतीस पन्नास. सर्व अडकलेल्या पर्यटकांच्या संपर्कात प्रशासन आहे, ते सुरक्षित आहेत.
काल पहलगाममध्ये खूप दुःखद घटना घडलेली आहे आणि त्याच्यासाठी कालपासूनच जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हा नियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे आणि एक प्रेस नोटसुद्धा रिलीज करण्यात आलेली आहे की जे काही नागरिक अमरावतीचे जे आहे ते तिथे अड अडकलेले आहे श्रीनगरमध्ये किंवा पहलगाम एरियामध्ये, त्यांना आमच्याशी कॉन्टॅक्ट करता येते. आणि तसंच कालपासून ज्या लोकांची माहिती आम्हाला मिळत आहे की काही लोक तिथे गेले होते श्रीनगरला किंवा पहलगाममध्ये आणि तिथे अडकलेले आहे, त्यांच्याशी सुद्धा आमची यंत्रणाने संपर्क केलेला आहे. आतापर्यंत ते लोक सेफ अँड सिक्युअर आहे. आणि मला आवाहन करायचं आहे अमरावती जिल्ह्याचे बाकी सर्व लोकांना की त्यांचे नातेवाईक किंवा मित्रमंडळी जर तिथे गेलेली आहे आणि तिथे त्यांना कुठलीही मदत किंवा आवश्यकता आहे, कोणतीही सहायतेची आवश्यकता आहे, तर ते कलेक्टर ऑफिसला कधीही अप्रोच करू शकतात. आमचं जे ट्वेंटी फोर सेवन नंबर आहे त्याच्यावर सुद्धा ते फोन करून सांगू शकतात. प्रशासन त्यांच्या बरोबर आहे. कुठल्याही लोकांना, कोणत्याही लोकांना कुठल्याही प्रकारची भीती भीती होण्याची काही आवश्यकता नाही आहे. प्रशासन सर्व लोकांसोबत आहे आणि आपण जे लोक तिथे गेलेले आहे अमरावतीचे त्यांची पूर्ण मदत करणार.
त्यांना वापस आणण्यासंदर्भात काय चर्चा सुरू आहे?
सध्या जे लोक तिथे गेले होते ते सध्या सेफ अँड सिक्युअर आहेत. जेव्हा त्यांची परिस्थिती आता तिकडची परिस्थिती बघून त्यांना परत आणण्याची सुद्धा व्यवस्था केली जाणार.